नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात उद्योग समूह आणि दैनिक या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे गौरव पुरस्कार जाहीर श्री गौतम माधव मिसाळ यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक ध्येयचे संपादक श्री लहान सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात डोळासणी येथील श्री गौतम माधव मिसाळ यांना धक्क राज्यस्तरीय या आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माहुली येथे कार्यरत असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभनिमित्त महाकवी कालिदास नाट्यमंदिर शालीमार नाशिक येथे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचे वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री गौतम माधव मिसाळ यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे